नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. जीवा पार्थला म्हणतो की मला माफ कर, मी एवढी मोठी गोष्ट तुझ्यापासून लपवली, आज तरी तुझ्या भावाशी गोड बोल. पण मात्र पार्थ सुद्धा आता जीवाला इग्नोर करतो आणि तो आता फोनवर बोलू लागतो. तर इकडे जीवाला आता खूप वाईट वाटतं आणि हे सगळं बघून नंदिनीलाही वाईट वाटतं. नंदिनी आता निश्चय करते की जीवावर आलेले सगळे आरोप आपण आता फेटाळून लावायचे, आजींचा तो हार आपण परतच आणायचा. ते दुसरीकडे आता रम्या वसुंधराला सांगत असते की एकदा त्या जीवाला ऑफिसला येऊ दे, त्याला असं टोचून बोलेल ना की तो स्वतःच ऑफिस सोडून देईल. तर इकडे नंदिनी आता काव्याला सांगत असते की जीवाला या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी तिची बायको अजून जिवंत आहे, त्याचमुळे काव्या तू आता टेन्शन घेऊ नको, जीवाच्या पाठीशी मी खंबीरपणे उभी आहे. जीवानी हे सगळं काही माझा आनंद निवास मिळवण्यासाठी केलं ना, आता मी हे सगळं काही जीवांसाठी करेल. त्यांनी आता माझं स्वप्न जपलं नसलं ना तरी यापुढे मी त्यांचे स्वप्न पूर्ण करेल, सगळे स्वप्न त्यांचे जपेल, असं आता नंदिनी काव्याला म्हणत असते.